तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मी वृत्तनिवेदिका उज्ज्वला भालेराव. आपण पाहत आहात Habada news bulletin. पाचलेगावकर महाराजांच्या बासेरा आगमनाच्या सुरत कथा गावकरी आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून मोठ्या श्रद्धेने कथन करताना दिसले.
हो, जय जय रघुवीर समर्थ पासून चालू करा.
सद्गुरू संचारेश्वर महाराज की जय. मी वाशेरा इथून प्रभाकर होनाजी पुस्तोडे, तहसील सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर, महाराजांचा असीम भक्त असून माझ्याकडे एक विशेष व्याधी झालेली होती, ते पुढीलप्रमाणे. साधारणतः सन 1962-63मध्ये माझ्या घरामध्ये बाळ पाळण्यामध्ये झोपलेला आहे आणि तो दुसऱ्याच्या घराकडे जायचा. टेबलवर दिवा जळत आहे आणि तो जळता दिवा दुसऱ्याच्या टेबलवर किंवा घराकडे जायचा. त्यानंतर 12 वाजलेले आहेत आणि अशा 12 वाजताच्या प्रहारामध्ये ॲटोमॅटिक घर जळायचा, घर जळून खाक व्हायचा. कोठ्यामध्ये बैल गुरे बांधलेले आहेत, त्यांचे पाय ॲटोमॅटिक तुटायचे आणि रक्ताच्या थारोळ्या व्हायच्या. अशा या सगळ्या व्याधीमुळे माझे वडील होनाजी बिजाराम पुस्तोडे यांनी स्वतःचं घर सोडून दुसऱ्याकडे किराणा राहत का करावं का नाही अशा सगळ्या विवंचनेमध्ये अनेक त्याच्यावर उपाय परोपाय शोधून झाले. असं होत असताना <clears throat> Bharat तरुण भारतमध्ये वर्तमानपत्रामध्ये त्या काळामध्ये एक विशेष बातमी आली, ती म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या ठिकाणी परमपूजनीय श्री संत पाचलेगावकर महाराज आलेले आहेत. ज्यांच्याकडे काही व्याधी असेल किंवा काही त्रास असेल तर महाराजांना त्यांनी भेट घ्यावी असं वर्तमानपत्रामध्ये माहिती आली. भारत विद्यालय पळसगाव जाट इथे माझे मावसा गणपतराव बुधाजी बनसोड हे शिक्षक म्हणून कार्यरत होते. तर शाळेमध्ये तो पेपर आला आणि त्या पेपरची माहिती त्यांनी वाचली. ती वाचल्यानंतर माझ्या सागील भावाकडे सुद्धा हा प्रकार चालू आहे म्हणून त्यांनी ताबडतोब वाशेऱ्याला ती माहिती पाठवली. ती पाठवल्यानंतर माझे वडील ती बातमी वाचून हर्ष झाले आणि त्यांना आता काय सांगावं आणि काय लिहावं हे काही सुचत नव्हता. त्या काळामध्ये वर्ग 7 शिकलेले होते आणि त्यामुळे त्यांनी एक कोरा ताव घेतला आणि त्या कोऱ्या तावावर इतंभू ज्या ज्या वेळेस जी जी घटना घडली त्याचा पूर्ण ताबडतोब त्यांनी लिहून काढलं आणि लगेचच दुसऱ्या दिवशी त्यांनी नागपूरकडे जाण्याची तयारी केली. गणपतराव बनसोड आणि होनाजी पुस्तोडे हे दोघी नागपूरला गेले. त्या ठिकाणी परमपूज्य श्री संत पाचलेगावकर महाराज महालवर होते आणि त्यानंतर त्यांनी ती चिठ्ठी महाराजांना समक्ष त्यांच्या पायाचरणी ठेवून विनंती केली की महाराज, आमच्याकडे हा असा अदम्य प्रकार चालू असल्यामुळे, ही व्याधी चालू असल्यामुळे याचा आम्हाला निर्वाळा व्हावा. अशा प्रकारे महाराजांना तो कागद समर्पित करण्यात आला. आणि त्यानंतर महाराजांनी त्यांना सांगितलं की बाबा रे, तुझ्याकडचा सर्व व्याधी नष्ट होईल आणि तू आपल्या घरी जाशील. <clears throat> त्या कालखंडापासून तर आज तागायत आमच्याकडे कोणतीही व्याधी किंवा कोणताही प्रकार, अनुचित प्रकार न घडता 2003मध्ये माझे वडील मयत झाले आणि संपूर्ण कालखंड आम्ही फार सुखा समाधानी जगत आहोत. हे होत असताना महाराजांची भेट झाल्यानंतर आमचे वडील निर्गुण पादुका महोत्सव खामगाव इथं दरवर्षी जात होते. त्या काळामध्ये राष्ट्रधर्म समष्टीधर्म नावाचा पत्रक चालू होता आणि ते आमच्याकडे यायचे. त्याच कालखंडामध्ये संपूर्ण महाराजांचे कार्यक्रम आणि निर्गुण पादुका महोत्सव या कार्यक्रमाचं संपूर्ण माहिती त्या मासिकाद्वारे आम्हाला पोहोचत होती आणि त्यामुळे त्या त्या तारखांना माझे वडील निर्गुण पादुका महोत्सव खामगाव इथं नेहमी जायचे. ते जात असताना गावामध्ये सुद्धा बऱ्याच लोकांना <clears throat> त्याची कल्पना मिळाली आणि सदानंद गोले, मुकाजी खोब्रागडे, सुलेश्वर पाटील बोरकर असे अनेक लोक त्यांच्या समावेश तिथं जाऊन आपली व्याधी महाराजांना सांगत होते आणि त्यामुळे गावामध्ये महाराजांविषयक बऱ्याच गोष्टीची कल्पना येत होती. हे होत असताना महाराजांना गावाकडे आणायचं असं संपूर्ण गावकऱ्यांचा एकमत झाला. चावडीवर आम्ही बसलो. आमचे सरपंच आनंदराव पाटील बोरकर यांनी माहिती विचारली की महाराजांना जर आणायचं असेल तर आपल्याला का करावं लागेल. त्यावेळेस अण्णा होते, त्यांच्यासोबत गोविंद रत्नपालखी होते आणि बरीच भक्तगण मंडळी महाराजांच्या समावेश होती आणि ते सगळे भिवापूरला त्यांची तारीख ठरलेली होती आणि भिवापूरला आल्यानंतर आपल्याला बुटीबोरीला त्यावेळेस एक महान यज्ञ झाला आणि त्या यज्ञाला स्वयं महाराज होते. स्वतः डोक्यावर टोपली घेऊन महाराजांनी एक पुलियाचं श्रमदान यज्ञातून बांधकाम केलं होतं.
हे होत असताना शिंदेवाईवरून एक व्हॅन घेऊन आम्ही भिवापूरला गेलो आणि महाराजांना त्याची कल्पना दिली होती की वाशेराकडे आपल्याला जायचं आहे. नाना <clears throat> जोशींनीसुद्धा आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही या या पद्धतीनं महाराजांना गावाकडे नेऊ शकता. तो वर्ष होता 1984 साल. तेव्हा जिकडे तिकडे पाण्यासाठी अहंकार चालू होता. नदी नाले कोरडे झालेले होते, शेतामधले शेत करपलेले होते. अशा महान परिस्थितीमध्ये महाराजांना आम्ही साकडं घातलं की महाराज, आमच्या गावाकडे तुम्ही या, आमची व्याधी दूर करा. महाराज आम्हाला आमचे म्हणणे ऐकून येण्यासाठी तयार झाले आणि 1984मध्ये भिवापूर ते नागभीड, तळोदी, शिंदेवाई, गडबोरी, वाशेरा या मार्गस्थ नदीपर्यंत येऊन पोहोचले. पोहोचल्यानंतर त्या काळामध्ये नदीला पुलिया पण नव्हता. रेतीमधून महाराजांना ती व्हॅन आम्ही काढली आणि नदीच्या काठापासून दिंडी, भजनं, पार मुलं बाळं, म्हातारे कोतारे हे सगळेजण मिळून आम्ही नदीमधून ते वाशेरापर्यंत संत पाचलेगावकर महाराज की जय अशा जयघोषामध्ये सर्वांना घेऊन आम्ही ग्रामपंचायत वाशेरा इथपर्यंत आलो. तिथं आल्यानंतर महाराजांची तशी सुविधा होती आणि त्याआधी आम्ही पोस्टर काढलेले होते की महाराज आल्यानंतर 7 दिवसीय कार्यक्रम राहील आणि त्यामुळे गावाशेजारील गडबोरी, शिवणी, जामसाळा, मोहाडी इतरत्र लोक सगळे गावामध्ये महाराज आले ही वार्ता कळताच त्या दिवसापासून 7 दिवसाचे आमचे कार्यक्रम सुरू झाले. होमयज्ञ, श्रमदान यज्ञ, मानसिक रोग निवारण केंद्र आणि दररोज संध्याकाळी महाराजांची उपासना, आरती ह्या सगळ्या स्वयं महाराज असताना त्यांच्या सवेत गोविंद प्रभू रत्नपालखी, अण्णाजी आणि बरीच त्यांची मित्रमंडळी. त्यावेळेस महाराजांच्या गळ्यामध्ये महाराजांचा आवडता सापसुद्धा होता.
असे सर्व कार्यक्रम घडत असताना शेवटचा दिवस सप्ताहाचा हा समारोपीय दिवस म्हणून आम्ही मानलं. त्या दिवशी अचानक मेघगर्जना होऊन जणू काही आकाशातून ढगफुटी झाल्यासारखं अचानक पावसाला सुरुवात झाली आणि तो पाऊस असा अतिम झाला की नदी, नाले, विहिरी सगळ्या तुडुंब झाल्या. आमची पिकंसुद्धा हिरवेगार व्हायला लागली. सगळ्यांना मनोमन आनंद झाला आणि गावामध्ये महाराजांचा जिकडे तिकडे जय जयकार होऊ लागला. त्यानंतर महाराजांना गावाकडे निघण्यासाठी आणताना जशी आम्ही तयारी केली होती त्याबरोबरच निघताना सुद्धा त्या व्हॅनमध्ये बसून महाराजांना परतीचा प्रवासाकडे वळत असताना अडचण अशी आली की नदी नाले तुडुंब असल्यामुळे आता कशा पद्धतीनं महाराजांना न्यायचं. तर त्या ठिकाणी आमचे गावाशेजारचे जामसाळा गावाशी आपण त्यांना विनंती करू लागले की महाराज, जसं वाशेऱ्याला तुम्ही दर्शन दिलं तसं आमच्या जामशेड्याला पण तुम्ही या. त्यावेळेस महाराजांची स्थिती थोडी नाजूक होती, तर त्यांनी सांगितलं की मी पुढे केव्हाही येईन. तरी पण त्या गावकऱ्यांनी नेण्याचा अट्टहास केला, परंतु महाराज काही अंतरापर्यंत गेल्यानंतर त्या गाडीला परत पुन्हा आम्ही नदीकडे वळवलो. आणि नदीपासून त्यांना वाजत गाजत नेत असताना त्या पाण्यामध्ये कसं द्यायचं असं प्रत्येकाला एक प्रश्नचिन्ह निर्माण पडला आणि त्यांना डोई करून, म्हणजे आमच्याकडे त्याला डोंगा म्हणतो, त्या डोंग्यामध्ये बसवून परत महाराजांना आम्ही नदीमधून काढून शिंदेवाही ते तळोदी मार्गे नागपूरकडे ते रवाना झाले. त्यानंतर 86-87चा कालखंड निघत असताना महाराजांनी ज्यावेळेस होमयज्ञ केलं होतं त्या ठिकाणी त्यांनी कुदळ मारलं आणि महाराजांनी सांगितलं की माझा वास नेहमी तुमच्या वाशिराला राहील.
आणि त्या जागेवर आम्ही मंदिराची जोपासना केली. मुक्तेश्वर आश्रम, मुक्तेश्वराचं मंदिर तयार केलं आणि 2008मध्ये महाराजांची मूर्तीचं स्थापना केली आणि त्यावेळपासून नियमित वाशेरा या गावामध्ये 17 ऑगस्ट हा दिवस महाराजांच्या जयंती महोत्सवाचा कार्यक्रम म्हणून साजरा करतो. 2012ला महाराजांचा जन्मशताब्दी महोत्सव असताना महाराजांना मोठ्या जल्लोषामध्ये त्यांच्या पादुकाचं आम्ही समायोजन केलं आणि गावामध्ये सगळं आनंदी आनंद साजरा केला. अशा महान योगी परमपूज्य श्री संत पाचलेगावकर महाराजांच्या कृपाप्रसादानं माझं घरच नव्हे तर परिसरामध्ये नांदगाव, नवरगाव, रत्नापूर या सर्वच भागामध्ये महाराजांचं आज नाव माहीत नाही असं एकही गाव नाही. परमपूज्य श्री संत पाचलेगावकर यांच्या कृपा आशीर्वादाने आमच्या गावाला आज भरभरीचे दिवस आलेले आहेत आणि पुढे सुद्धा या कार्याचा आम्ही पुढे नेत राहू <clears throat> अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द इथं बंद करतो.
वाशेरा इथले हे आहेत तेजराम नागापुरे. तर या बाबानं पाचलेगावकर महाराजाबद्दल त्यांच्याकडून आपण माहिती मिळवू. काय झालं होतं बाबा, पाचलेगावकर महाराज इथं आले होते का?
आले होते. तळ्याला पाणी होतं, शेतं मरायला लागले. त्यावेळेसपासून आमचं गाव सुखी बनला आणि त्यांना बोलून गेले, मेलो तर गेलो आणि वाचलो तर पुन्हा येईन वर्षानं. महाराज मरून गेले, पण त्याचा आम्ही हा दिवस करतो.
बरं, कसं आणलं महाराजाला इथं?
याच्यामध्ये पुस्तळे आणलं आणि त्याच्या मग व्याधी होती. अरे आणू रे, गावाची मिटिंग घेतले. असा नसा ना आमचा स्थळाचं आता मरते शेती, याच्यामुळे लोक आणा म्हणले, आणले.
मग काय इथं काय झालं पावसाचं, काय सांगू
पाऊस पाऊस बेदमाला जातवरी या नदीतून त्याईले डोली करून खांदावर धरून नेऊन दिलं माणूसभर पाण्यातून. एक गडबरीची नदी आहे इथं.
बरं, अगोदर पाणी नव्हतं या गावामध्ये?
पाणीच नव्हता.
बर.
शामराव अमृत कोवे, वासेरा.
बरं, महाराज इथं आले होते म्हणे या गावात?
हो.
पाचलेगावकर महाराज, तर ते कसे आले, का आले आणि किती दिवस राहिले?
या गावामध्ये दोन लोकांना व्याधी जास्त होती, होनाजी पुस्तोळे आणि मुक्काजी खोब्रागडे. खूपच या ठिकाणी भूतबाध्याची व्याधी होती. तर ते खामगावला जाऊन त्यांनी 2-3 फेऱ्या केला आपल्या घरच्या याच्यासाठी. त्यांनी त्या गोष्टी सक्सेस झाल्या. मग त्यांनी सांगितले का महाराज या गावामध्ये आपण आणू बा, असा तो गावकऱ्याच्या वतीने मिटिंग घेऊन ठरवण्यात आला. ठरवण्यात आल्यानंतर बरसातीचा काम होता, बारिश खूप, नदीला पाणी पूर. त्या ठिकाणातून महाराज आले, तिकडूनही पालखीनं काढायला लागली खांद्यावर घेऊन, नाही इकडूनही नेताना पालखी काढून झाली. जवळपास 7-8 दिवसाचा सप्ताह होता. मग येथे ज्याला काही व्याध्या होत्या त्या ठिकाणी या ठिकाणी होम जाळण्यात आला. त्यांचा सेवक एक नाना नाना म्हणून नावाचा एक माणूस होता. हां, त्या ठिकाणी भूतबाजासाठी सगळे लोक गावकरी आले, त्याच्यापासून फायदाही झाला महाराजाले. महाराज काही जाता वेळेस आम्ही सांगून गेले होते का मी जातो आता, जर कदाचित मरून वाचलो तर येईल, नाही वाचलो तर माझ्या नावाचा एक दिवस तुम्ही करा, तुम्हाला पाणी पाऊस त्याच्याबद्दल सुफलाम सफलम राहील असं म्हणून महाराजांना सांगितले. मग बाबाजी गेले, तर मग त्यानंतर काहीच नाही आल्या ना, ते स्वर्गवासी झाले. तर तेव्हापासून आम्ही पालखी करत आहोत. 17 तारीख त्याने ठरवून दिला आहे. त्या गावकऱ्यांनी एक दिवस रोवणा बंद करा, आपले कामं बंद करा, पण त्या दिवसाला किती काही रोवणं असतील तरी लोक जाणार नाही. लोकांना नांगरा नाही, काही नाही वगैरे काही नाही, पूर्ण बाई माणसं बंद राहते. आजच्या दिवसाला बंदच आहे. आता रोवणे संपले पण लोक आहेत, रोवणे जर चालू असते तरी लोक इथे राहतच होते. काशीनाथ पाटील होते, सूर्यवंशी होते या गावामध्ये, होनाजी पुस्तोळे, हे माणसाने त्या महाराजाला पत्ता करून आणण्यात आला. मागे इथे तुकडोजी बाबा येऊन गेले होते, तेच लोक आणणारे होते.
ही ग्रामपंचायत या ठिकाणी महाराजांना आल्यावर प्रवचन केलेलं होतं.
हो.
ती हीच जागा आहे ग्रामपंचायतची.
जवळपासून या 2-4 गाव खेडे इथे यायचे महाराजांचे दर्शन घ्यायसाठी.
सप्ताह होता 7 दिवस.
7 दिवस सप्ताह होता.
तेव्हा अशी बांधले ना समजा चावडीमध्ये सुद्धा आपल्या जुन्या पद्धती
जेवढे दिवस इथे थांबले महाराज, जेवढे दिवस थांबले तेवढे दिवस पाऊस होता.
थांबायची चावडीवर. आमच्याकडे तसंच होतं, चावडी म्हणून गावाची एक जागा स्थायिक राहायची.
त्या काळात तलाव वाटून गेला, तलावाला पाणी नव्हतं.
बाहेरचा कोणी माणूस आला की त्या चावडीवर, आता कुठं कुठं चावडी म्हणायचे, कुठं दुसरं काही म्हणायचे.
तेव्हापासून आम्हाला आमच्या तलावाला दुष्काळ पडत नाही आहे. नाहीतर शेत्या मरत होत्या, इंजिन लागत होत्या.
समोर या, समोर या तुम्ही, समोर या.
समोर येतो, समोर येतो, त्याचा नाव आवाज आला, त्याचा आवाज आला पाहिजे.
जो म्हणजे तुले आठवते ते सांगा.
हो,
आम्ही होतो ना, ते मला चांगली जाणार तरी.
तुम्हाला आठवते ते?
हो.
तुमचं नाव?
माझा धनराज गोविंदा बोरकर, राहणार वासेरा, तालुका सिंध्या, जिल्हा चंद्रपूर.
तुम्ही विचारत जा, म्हणजे ते बोलण्याची टेक्निक नसल्यामुळे नाही का विचारल्यावर प्रश्नाचं उत्तर.
या परिसरातले धनराज गोविंदा बोरकर, राहणार वाशिरा, तालुका सिंध्या, जिल्हा चंद्रपूर. साहेब इथं आले, 7 दिवस राहिले होते. 7 दिवस राहिल्यानंतर 7ही दिवस पाणी होता, तरी पण लोकांची गर्दी कमी नव्हती होत. इथून जामसाळा, शिवनी, पांढरवाणी, पिपरहेटी, नवीन जामसाळा, जुना जामसाळा सगळे पण येत होते इथं. काही लोकांना पुत्र संतती वगैरे होत नव्हती, त्यांच्या पालखीतून ते खालून टाकतात ना, येरझारा घालतात, त्यावेळेस पुत्र संतती पण झाली होती. आणि आमच्या गावच्या तळ्याला दरवर्षी दुष्काळ पडायचा. साहेब आल्यानंतर, महाराज आल्यानंतर तो पण पूर्ण दूर झाला. तेव्हापासून दुष्काळ म्हणजे नाहीसा झाला.
महाराज कोण गुरुमंत्र घेतला कोणी?
नाही, तेवढा लक्षात नाही.
गुरुमंत्र कोणी घेतलं का?
गुरुमंत्र वगैरे असं नाही, त्यांची सेवा करताय.
नाही.
आणखी कोणते अनुभव येतं?
जामसाळ्याला पण गेले होते, मग तेथून मग त्यांनी ते बरोबर त्यांना पाचारण नाही केलं नवीन जामसाळवाले, म्हणजे त्याची नाही जोपासना नाही का, तर जुन्या जामसाळ्यावरून परत पुन्हा इथंच आले होते. इथं एक दिवस राहिले आणि मग नदीमधून मग त्यांना पालखी काढून मग बाहेर काढण्यात आला. छातीभर पाण्यातून काढून नेले ना जी.
इथं आल्यावर कोणाची तर राहिले होते?
इथंच राहिले होते, ग्रामपंचायतमध्येच.
चावडीवर हं?
येतच हे पहिलं खुलाच होता, छावणी होती. पेंडाल वगैरे पूर्ण बांधला होता, या परिसराला पूर्ण पेंडाल बांधला होता. 8ही दिवस खूप गर्दी होती.
नाव
बाबाजी का सांगू, मी प्रभाकर कृष्णाजी यात्रा, मी अचानक या दिवशी उशीर का होईना म्हणून मी शेतावर गेलो आणि शेतावर भ्रमण केलं शेताचा आणि तंबाखू खात बसलो. त्या पिरियड तंबाखू खालून असं पाठीमागे फिरलो तर बाबाजीनं साष्टांग नमस्कार केला. बाबाजी चूक झाली म्हणलं माझी, मी नाही यायला पाहिजे, परंतु मी आलो, मी यापुढं कधी येणार नाही. त्या तारखेपासून मी बाबाजीचं दर्शन घेतल्याशिवाय, पालखीचा समारोप केल्याशिवाय मी घराच्या बाहेर पडत नाही. हीच माझी भगवंताजवळ माझी प्रार्थना आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.